हा.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर मी जेव्हा सुट्ट्यामध्ये गावाकडे गेले होते तेव्हा आम्ही शेतामध्ये पोहायसाठी गेलो विहिरीमध्ये. आम्ही सगळेच गेलो पोहण्यासाठी आणि खूप दिवसानंतर मी म्हणजे विहिरीत पोहत होते. जेव्हा आम्ही लहान होतो, म्हणजे जेव्हा 8वी 9वीला होतो तेव्हा आम्ही शेतात गावाकडे पोहायचो. असे वॉटर पार्कला वगैरे गेलेलो होतो आम्ही, पण विहिरीमध्ये पोहण्याचा एक्सपिरियन्स खूप वर्षांनी घेतला मी.
हा.
आणि आमचा यांचा आग्रह होता की मी वरून उडी मारावी. थोडं सुरुवातीला भीती वाटली मला, म्हणून नंतर म्हटलं मी खालच्या पायरीवरून मारते. आणि म्हणून थोडंसं खालच्या पायरीवरून उडी खाण्यासाठी मी खालच्या पायरीवर आले. आणि शेवटी मी उडी मारली. <laughs> तुम्हाला पाहायला भेटेलच मी उडी कशी मारली वरती. 2-3 वेळेस उड्या मारल्या मी, पाहालच पुढे. 1 2 3. <laughs> खूप मजा आली, खूप मजा आली पोहताना. तर मंडळी, अशाच व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा पहा माझे.